नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की सप्टेंबर महिन्या महिन्यामध्ये राज्यातल्या विविध भागामध्ये विविध जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि अशा नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही अतिवृष्टी नुकसान भरपाई कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटू शकते याच्या संदर्भात आपण जिल्हानिहाय पात्र शेतकरी संख्या व त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटी रुपयाचा निधी भेटू शक भेटू शकतो, हेक्टरी किती रुपये निधी भेटू शकतो, याचबरोबर कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होऊ शकतो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर हे संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामं करावी लागणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील दोन लाख चोपन्न हजार एकशे सत्तावीस शेतकऱ्यांना चारशे बारा कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई ही भेटू शकते, कारण की जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून किंवा विभागीय आयुक्त यांच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातील दोन लाख चोपन्न हजार एकशे सत्तावीस शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांसाठीचा चारशे बारा कोटीचा प्रस्ताव शासनाला सादर करण्यात आलेला आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातला जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चारशे बारा कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर नगर जिल्ह्यातील तीन लाख सोळा हजार शेतकऱ्यांसाठी जवळपास दोनशे दोनशे पन्नास कोटी रुपयापेक्षा जास्तची अतिवृष्टी नुकसान भरपाईचा प्रस्ताव शासनाला सादर केलेला आहे. आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि अति अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये संभाजीनगर जिल्ह्यातील सोयाबीन, कापूस किंवा इतरही पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. अशा नुकसान झालेल्या संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास दोनशे पन्नास कोटी रुपये जास्तचा निधी हे तीन लाख सोळा हजार शेतकऱ्यांना भेटणार असल्याची माहिती प्राथमिक प्राथमिक माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की परभणी जिल्ह्यामध्ये उद्या दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अतिवृष्टी नुकसान भरपाईचं के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. एकूण आपण जर पाहिलं तर परभणी जिल्ह्यातील साडेपाच लाख शेतकऱ्यांना जवळपास पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण हे उद्यापासून केलं जाणार आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण जर पाहिलं तर विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्याचा प्रस्ताव सुद्धा गेलेला आहे. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना जवळपास पाहिले तर चारशे एकोणीस कोटी रुपयाचा प्रस्ताव गेलेला आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई म्हणून चारशे एकोणीस कोटी रुपयाची रक्कम भेटणार आहे. तर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकंदरीत नांदेड जिल्ह्यातील आठ लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर होणार आहे. नांदेड जिल्ह्याचा पहिला प्रस्ताव आहे आठ लाख शेतकऱ्यांचा, तो आठ लाख शेतकऱ्यांना आठशे बारा कोटी रुपयाच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचा प्रस्ताव तो शासनाला सादर केलेला आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. एकंदरीत दोन लाख पन्नास हजार शेतकरी सॉरी लातूर जिल्ह्याचा अतिवृष्टी नुकसान भरपाईचा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. लातूर जिल्ह्याचे दोन प्रस्ताव आहेत, याच्यामध्ये पहिला प्रस्ताव तीनशे सव्वीस शेतकऱ्यांचा काहीतरी आहे आणि दुसरा प्रस्ताव तो खूप मोठा आहे, जवळपास चारशे कोटी रुपयाच्या जवळपास अतिवृष्टी नुकसान भरपाई लातूर जिल्ह्याला चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी सरकारने मंजूर केले आणि उद्या दोन तारखेपासून या निधीचं वितरण लातूरमध्ये होणार असल्याची माहिती दिलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा एकंदरीत दोन लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना दोनशे बारा कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर केली जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो मित्रांनो आपण जर पाहिलं तर आतापर्यंत फक्त दोन जी आर अतिवृष्टी नुकसान भरपाईचे मंजूर केलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर जालना, संभाजीनगर, हिंगोली, नांदेड याचबरोबर बीड जिल्ह्याचा प्रस्ताव मंजूर बीड जिल्ह्याचा प्रस्ताव पेंडिंग आहे, जवळपास पाचशे बारा कोटी रुपयाचे अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे. बीड जिल्ह्यातील दोन लाख आठ हजार शेतकरी आहेत आणि धाराशिव जिल्ह्याचा सुद्धा प्रस्ताव पेंडिंग आहेत. याचबरोबर आपण जर पाहिलं तर अहिल्यानगर असेल, यवतमाळ असेल, वाशिम असेल, अकोला असेल, सोलापूर असेल किंवा अहिल्यानगर, याचबरोबर विदर्भातले काही जिल्हे आहेत, उत्तर महाराष्ट्रातले काही जिल्हे आहेत, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचे सुद्धा काही जिल्हे आहेत. या सर्व विभागाचे प्रस्ताव विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून म्हणजेच जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून विभागीय आयुक्तांना आणि विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून शासनाला हे सर्व प्रस्ताव पाठवण्यात आलेले आहेत. परंतु शासनाच्या माध्यमातून हे प्रस्ताव का मंजूर केले नाही याचं कारण होतं की विधानसभेची आचारसंहिता, परंतु आचारसंहिता संपलेली आहे, परंतु कोणत्याही सध्या सरकार स्थापन झालेलं नाही. त्यामुळे सरकार स्थापन झाल्याच्या नंतर मंत्रिमंडळ बैठक होईल आणि मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून जे काय मी तुम्हाला सांगितलं तेवढे सर्व सर्व प्रस्ताव शासन स्तरावरती पेंडिंग आहेत. हे सर्व पेंडिंग असलेले प्रस्ताव सरकारने मंजूर केल्यावरच ही अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त जे प्रस्ताव विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी मंजूर झाले होते ते सर्व प्रस्ताव जे मंजूर झालेले होते ते सर्व प्रस्तावाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्यापासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात डिटेलमध्ये माहिती अपडेट सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.